नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटना या घटकाअंतर्गत महत्त्वाचे पॉईंट पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील प्रमुख संविधानावरून भारतीय संविधानात स्वीकारण्यात आलेली तत्त्वे कोणती कोणती आहेत त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण ब्रिटनच्या संविधानातून भारतीय संविधानात कोणकोणत्या बाबी घेतलेल्या आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर ब्रिटनच्या संविधानातून काय काय घेतले, तर पहिला पॉईंट आहे संसदीय शासन प्रणाली, म्हणजे संसदेची जी काही शासन प्रणाली आहे ती किंवा शासन व्यवस्था म्हणू शकता ती तिथून घेतलेली आहे. आणि कायद्याचे राज्य हे सुद्धा ब्रिटनच्या संविधानातून घेण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कायदे निर्मितीची प्रक्रिया जी आहे ती सुद्धा ब्रिटनच्या संविधानातून घेतली, म्हणजे भारतात जे काही कायदे पास केले जातात त्याची प्रक्रिया कुठून घेतलेली आहे तर ब्रिटनच्या संविधानातून घेण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एकेरी नागरिकत्व हे सुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे भारतात तुम्ही कुठेही गेले तरी भारताचं एकेरी नागरिकत्व आहे. उदाहरणार्थ अमेरिकेमध्ये कसं असतं तर दुहेरी नागरिकत्व असतं, म्हणजे राज्याचं वेगळं नागरिकत्व आणि देशाचं वेगळं, परंतु भारतामध्ये एकेरी नागरिकत्व स्वीकारण्यात आलेले आहे आणि ते ब्रिटनकडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर कॅबिनेटची जी काही पद्धती आहे तीसुद्धा तिथूनच घेतली, म्हणजे भारतामध्ये कॅबिनेट जे निर्माण करण्यात येतं ते सुद्धा ब्रिटनच्या संविधानावरून घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर द्विगृही कायदेमंडळ हे सुद्धा ब्रिटनच्या संविधानावरून घेण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टमसुद्धा तिथून घेतलेली आहे आणि संसदीय विशेष अधिकारसुद्धा ब्रिटनच्या संविधानावरून घेण्यात आलेले आहेत. यानंतर अमेरिकेच्या संविधानातून भारतीय संविधानात कोणकोणत्या बाबी घेतल्या त्या पाहू. तर त्याच्यामध्ये पहिला पॉईंट आहे सरनामा. संविधानाचा जो सरनामा आहे तो अमेरिकेच्या संविधानावरून घेण्यात आला आहे. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मूलभूत हक्क. मूलभूत हक्क कुठून स्वीकारलेत तर अमेरिकेच्या संविधानातून भारतीय संविधानात स्वीकारण्यात आले. त्याच्यानंतर न्यायिक पुनर्विलोकनाचं जे तत्त्व आहे ते सुद्धा स्वीकारण्यात आले. न्यायमंडळाची स्वातंत्र्यसुद्धा तिथूनच स्वीकारले, म्हणजे न्यायमंडळ हे स्वतंत्र आहेत हे अमेरिकेच्या घटनेवरून स्वीकारलेले आहे. आणि महाभियोगाची जी काही प्रक्रिया आहे तीसुद्धा त्या अमेरिकेच्या संविधानातून स्वीकारण्यात आले. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशाची पदच्युती कोणत्या पद्धतीने होईल ते सुद्धा अमेरिकेच्या संविधानातून स्वीकारण्यात आले. आणि उपराष्ट्रपती हे पदसुद्धा अमेरिकन संविधानातून स्वीकारण्यात आलेलं आहे. त्यानंतर फ्रान्सच्या संविधानातून कोणकोणत्या बाबी स्वीकारल्यात आपण पाहू. तर फ्रान्सच्या संविधानातून सरनाम्यात असणारे गणराज्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे शब्द स्वीकारलेले आहेत. म्हणजे फ्रान्सच्या संविधानातून गणराज्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे शब्द भारतीय संविधानात स्वीकारलेले आहेत.
यानंतर कॅनडाच्या संविधानातून कोणत्या कोणत्या बाबी स्वीकारल्यात ते पाहू. तर प्रबळ केंद्रशासन असलेले संघराज्य हा पॉईंट एक स्वीकारलेला आहे. म्हणजे आपलं केंद्रशासन कसं आहे तर प्रबळ आहे असं संघराज्य स्वीकारलेलं आहे. त्याच्यानंतर शेषाधिकारसुद्धा केंद्राकडे किंवा संसदेकडे आहेत, ते सुद्धा कॅनडाच्या संविधानाहून स्वीकारलेले आहे. राज्यपालाची निवड राष्ट्रपती करतात ही पद्धतसुद्धा कॅनडाच्या संविधानाहून स्वीकारण्यात आली. याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. आणि सर्वोच्च न्यायालयाचे सल्लादायी अधिकार क्षेत्र जे आहे ते सुद्धा कॅनडाच्या संविधानाहून स्वीकारण्यात आलेलं आहे. यानंतर आयर्लंडच्या संविधानाहून कोणत्या कोणत्या बाबी स्वीकारल्या त्या पाहू. तर आयर्लंडच्या संविधानातून राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे याचा स्वीकार केलेले आहे. म्हणजे राज्य धोरणाची जी काही मार्गदर्शक तत्त्वे आहेत याचा स्वीकार आयर्लंडच्या संविधानाहून करण्यात आला. आणि राष्ट्रपतीची निवडणूक, राज्यसभेवर सदस्यांचे नामनिर्देशन हे सुद्धा तिथूनच स्वीकारले आहे. राष्ट्रपतीची निवडणूक कशी केली जाते याची प्रक्रियासुद्धा आयर्लंडच्या संविधानाहून स्वीकारण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जर्मनीचे जे काही संविधान आहे, जर्मनी वायमरचे, त्याच्यातून काय स्वीकारलं आहे तर आणीबाणी काळात मूलभूत हक्कांचे जे काही निलंबन होते त्याच्याविषयीची बाबी कुठून जर्मनीच्या संविधानातून स्वीकारण्यात आलेल्या आहेत. यानंतर ऑस्ट्रेलियाचे जे संविधान आहे त्याच्यामधून समवर्ती सूची आणि व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य, संसदेच्या दोन्ही गृहांची संयुक्त बैठक हे ऑस्ट्रेलियाच्या संविधानाहून स्वीकारलेलं आहे. से सा असं लक्षात ठेवू शकता तुम्ही, म्हणजे संयुक्त बैठक आणि समवर्ती सूची. नंतर जपानचे संविधान, कायद्याने प्रस्तावित कार्यपद्धती हे जे आहे ते जपानच्या कशाहून संविधानाहून स्वीकारलेलं आहे. सोव्हिएत रशियाचे जे संविधान आहे त्याच्यातून काय स्वीकारलं आहे तर मूलभूत कर्तव्ये हे रशियाच्या संविधानातून स्वीकारण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर सरनाम्यामधील सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय हे शब्दसुद्धा रशियाच्या संविधानातून स्वीकारलेले आहेत. मूलभूत कर्तव्य महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेचं जे संविधान आहे त्याच्यामधून संविधान दुरुस्तीची पद्धत स्वीकारलेली आहे. म्हणजे घटना दुरुस्ती किंवा संविधानात जे काही दुरुस्त्या होतात त्याची पद्धत आफ्रिकेच्या संविधानातून स्वीकारलेली आहे. आणि राज्यसभा सदस्यांची निवडणूकसुद्धा तिथूनच स्वीकारण्यात आलेली आहे. तर हे सर्व महत्त्वाचे पॉईंट आहेत, याच्यावर बऱ्याच वेळा परीक्षेत प्रश्न विचारण्यात येतात, त्यामुळे मी इथं व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. धन्यवाद.